आघाडी घेतलेली आहे काय सांगाल वीस हजारपेक्षा जास्त मता फक्त बारा फेऱ्या झाल्या आहेत आणि वीस एकवीस हजार जवळजवळ मताधिक्य राणेसाहेबांना आहे अजून बारा फेऱ्या शिल्लक आहेत आणि रत्नागिरीची मात्र राधापूरच्या कमी आहेत कुडाळच्या कमी आहेत मी आ माझ्या मते पन्नास हजार ते साठ हजाराचं मताधिक्य राणेसाहेब घेऊन येतील असा ट्रेन सांगतो त्याहीपेक्षा भविष्यात वाढू शकतो कारण आपण पाहिलं पहिल्या दोन तीन फेऱ्यामध्ये आम्ही थोडे मागे होतो मात्र जसे जसं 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 फेऱ्या वाढत आहेत तसं तसं मताधिक्य वाढतंय आणि मताधिक्य प्रत्येक फेरीचंसुद्धा मताधिक्य वाढतं आहे त्यामुळे पन्नास ते साठ हजारापर्यंत राणेसाहेबांना निश्चित याच्यात भेट मिळते मधी राऊत हे थोडेसे आघाडीवर होते राणे पिछ्या वेळी धाकधूक थोडीशी वाढलेली शंभर टक्के वाढते का नाही वाढणार साहजिक आहे साहजिक आहे उघडली होती पण आत्मविश्वास पण आत्मविश्वासही तेवढाच होता कारण राणे ची निवडणूक ह्या सिंधुदुर्गवासियांनी हातात घेतली होती जनतेने हातात घेतली होती लक्षात घ्या आणि आमचा पूर्णपणे राणे साहेबांचा आणि सगळ्यांचा जनतेचा जो कार्यकर्त्यांचा आत्मविश्वास होता की कुठच्याही परिस्थितीत इकडे तिकडे काही झालं तरी सिंधुदुर्ग जिल्हा आणि इतर नगरीमध्ये आपल्याला नेते आणि मतदार स्वीकारतील आणि त्याप्रमाणे आपल्याला स्वीकारताना दिसत आहे तुम्ही पहिल्यापासून भाजपचे कार्यकर्ते आहात आज भाजपची ही सीट मिळते खूप वर्षांनी मुळातच आधी तळ कोकणामध्ये भारतीय जनता पार्टीचा खासदार निवडून येतो याचा आम्हाला अत्यंत आनंद आहे आणि राणेसाहेबांच्या स्वरूपात एक कर्तृत्वान नेतृत्व आम्ही आज भारतीय जनता पार्टीचं या सिंधुदुर्ग आणि रत्नागिरीमध्ये बघतोय आणि सांगायला आनंद वाटतो की पहिलीच वेळ भारतीय जनता पार्टीला एबी फॉर्म मिळाला कमल चिन्हावर गेल्या वेळेपर्यंत आम्ही ज्यांना निवडून दिलं ते आमच्याशी गद्दार निघाले पण भारतीय जनता पार्टी म्हणून आम्ही कमळ बटन दाबल्याने आज आमचा खासदार निवडून येतो तर ह्याचाच आम्हाला अभिमान आहे कसा आनंद उत्सव असेल आता आनंद तर जल्लो सुरूच आहे आता ह्याच्यापेक्षा जल्लो जोरात होणार राणेसाहेबांचं स्वागत करण्यासाठी आम्ही सगळ्यात तयार आहोत हे बघा नितेश राणेसाहेबांनी तुम्हाला परवाच माझ्यामध्ये सांगितलं आहे की सर्व जनतेला पत्रकारांना आणि आम्हाला कार्यकर्त्यांना एक विजयाचं एक आगळं वेगळं पॅकेज पॅकेज आहे आणि ती परवाच तयारी झालेली आहे आता फक्त रिझल्ट अंतिम आला कि रत्नागिरी पासून काय रत्नागिरी पासून हा जल्लोष पर्यंत भार दोन दिवस दोन दिवस उत्सव चालणार आहे दोन दिवस उत्सव चालणार आहे रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग मध्ये दोन दिवस जल्लोष चालणार आहे उत्सव चालणार आहे सण साजरा केला जाणार आहे